नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य पेपर आपण घेतलेला आहे. या पेपरमधील सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी या सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ पाठवल्या जातील. विद्यार्थी मित्रांनो, हे सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, चपराळा हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं अभयारण्य? बघा, चपराळा हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो दोन राहील. चपराळा हे अभयारण्य गडचिरोली या जिल्ह्यामधलं ते अभयारण्य आहे. बघा, प्रश्न क्रमांक दुसरा बघा, मंगलोर हे बंदर पुढीलपैकी कोणत्या राज्यामधलं बंदर आहे? मंगलोर हे बंदर पुढीलपैकी कोणत्या राज्यामधलं बंदर आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. तर मंगलोर हे बंदर कर्नाटक या राज्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण बंदर आहे. बघा, प्रश्न क्रमांक तिसरा बघा, भारतीय प्रमाणक संस्था पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये? भारतीय प्रमाणक संस्था पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील. भारतीय प्रमाणक संस्था हे नवी दिल्ली या शहरामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक चौथा बघा, कोकण रेल्वे मार्गावरचा सर्वात लांब बोगदा करबुडे हा बोगदा पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो बोगदा आहे? करबुडे हा बोगदा पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो बोगदा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, करबुडे हा बोगदा रत्नागिरी या जिल्ह्यामधला तो बोगदा आहे. बघा, प्रश्न क्रमांक पाचवा, कोडाई कॅनॉल हे पर्वतीय स्थान पुढीलपैकी कोणत्या राज्यामधलं स्थान आहे? कोडाई कॅनॉल हे पर्वतीय स्थान पुढीलपैकी कोणत्या राज्यामधलं ते स्थान आहे? बघा विद्यार्थी, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. हा प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. कोडाई कॅनॉल हे पर्वतीय स्थान कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, हे स्थान तामिळनाडू या राज्यामधलं ते स्थान आहे. बघा, प्रश्न क्रमांक सहावा बघा, दरकेसा डोंगर पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला? बघा, दरकेसा डोंगर पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत? बघा, या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन राहील, दरकेसा हे डोंगर गोंदिया या जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक सातवा बघा, औरंगाबाद हे शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, औरंगाबाद हे शहर खाम नदीच्या काठावर. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक आठवा बघा, सुवर्ण महोत्सव पुढीलपैकी किती वर्षांनी साजरा केला जातो? सुवर्ण महोत्सव पुढीलपैकी किती वर्षांनी साजरा केला जातो? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. तर सुवर्ण महोत्सव हा पन्नास वर्षांनी तो साजरा केला जातो. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, वारले ही आदिवासी जमात पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा वारली ही आदिवासी जमात पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, वारली ही आदिवासी जमात प्रामुख्याने ठाणे या जिल्ह्यामध्ये ती प्रामुख्याने आढळते. प्रश्न क्रमांक दहावा बघा, रॉकी ही पर्वतरांग पुढीलपैकी कोणत्या खंडामध्ये? बघा रॉकी ही पर्वतरांग पुढीलपैकी कोणत्या खंडामधली ती पर्वतरांग आहे? बघा हा पण प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा रॉकी ही पर्वतरांग उत्तर अमेरिका या खंडामधली ती एक प्रमुख पर्वतरांग आहे. प्रश्न क्रमांक अकरा बघा, ज्ञानगंगा हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? ज्ञानगंगा हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते अभयारण्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, ज्ञानगंगा हे अभयारण्य बुलढाणा या जिल्ह्यामधलं ते अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक बारावा बघा, महाराष्ट्राची पर्यटन राजधानी खालीलपैकी कोणती आहे जी महाराष्ट्र शासनाने सन दोन हजार दहामध्ये घोषित केली? बघा महाराष्ट्र राज्याची पर्यटन राजधानी पुढीलपैकी कोणती आहे जी महाराष्ट्र शासनाने सन दोन हजार दहामध्ये घोषित केली होती? बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, औरंगाबाद शहर म्हणजेच छत्रपती संभाजीनगर. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाली? सावित्रीबाई फुले हे पुणे विद्यापीठ या ठिकाणी आहे, यांची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांची स्थापना सन एकोणीसशे एकोणपन्नास या वर्षी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांची स्थापना ही झालेली आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सिव्हिल मॅरेज ॲक्ट हा कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? बघा सिव्हिल मॅरेज ॲक्ट हा कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षापासून लागू करण्यात आलेला तो कायदा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, सन अठराशे बहात्तर या वर्षापासून सिव्हिल मॅरेज ॲक्ट हा कायदा लागू करण्यात आलेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस पुढीलपैकी कोणता आहे? सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस पुढीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो दोन राहील, तीन जानेवारी सन अठराशे एकतीस हा सावित्रीबाई फुले यांचा तो जन्मदिवस आहे. प्रश्न क्रमांक सोळावा बघा, संविधान दिन पुढीलपैकी कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? बघा, संविधान दिन पुढीलपैकी कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? बघा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. संविधान दिन पुढीलपैकी कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, सव्वीस नोव्हेंबर या दिवशी संविधान दिन हा साजरा करण्यात येतो. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाभियोग ही संकल्पना पुढीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली ती संकल्पना आहे? महाभियोग ही संकल्पना पुढीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून ती घेतलेली संकल्पना आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो. तर महाभियोग ही संकल्पना अमेरिकेच्या राज्यघटनेवरून ती घेतलेली संकल्पना आहे. प्रश्न क्रमांक अठरावा बघा, सार्वजनिक सेवेमध्ये समान संधी यांच्या संबंधीचं कलम पुढीलपैकी कोणता आहे? सार्वजनिक सेवेमध्ये समान संधी भारतीय राज्यघटनेमध्ये यांच्या संबंधीचं कलम पुढीलपैकी कोणतं कलम आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, सार्वजनिक सेवेमध्ये समान संधी यांच्या संबंधीचं कलम म्हणजे कलम सोळा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा, थायमिन हे पुढीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचं रासायनिक नाव आहे? थायमिन हे पुढीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचं रासायनिक नाव आहे? बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, थायमिन ह्या जीवनसत्वाचं रासायनिक नाव पुढीलपैकी. बघा थायमिन हे कोणत्या जीवनसत्वाचं रासायनिक नाव आहे? तर बी वन या जीवनसत्वाचं थायमिन हे रासायनिक नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ग्रामपंचायतीच्या अधिकार क्षेत्रामध्ये एकूण किती विषय असतात? ग्रामपंचायतीच्या अधिकार क्षेत्रामध्ये एकूण किती विषय असतात? बघा ग्रामपंचायतच्या एकूण अधिकारामध्ये एकूण एकोणऐंशी एवढे ते विषय असा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती पुढीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? बघा त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती पुढीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो, तर त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती सन एकोणीसशे ब्याण्णव या वर्षी त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक बावीस बघा, जीवनसत्वांचा शोध पुढीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने जीवनसत्वांचा शोध पुढीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लावलेला आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. बघा जीवनसत्वांचा शोध सी फुंक या शास्त्रज्ञाने जीवनसत्वांचा शोध हा लावलेला आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विद्युतधारा या भौतिक राशीचं एकक पुढीलपैकी कोणतं? विद्युतधारा या भौतिक राशीचं एकक पुढीलपैकी कोणतं आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, तर विद्युतधारा या भौतिक राशीचं एकक एम्पियर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, ऑक्सिजन या मूलद्रव्याचा अणुअंक पुढीलपैकी किती असतो? ऑक्सिजन या मूलद्रव्याचा अणुअंक खालीलपैकी किती आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी दोन राहील, ऑक्सिजन या मूलद्रव्याचा अणुअंक आठ या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, हैदराबाद मुक्तीसंग्राम दिन पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो? हैदराबाद मुक्तीसंग्राम दिन पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा हैदराबाद मुक्तीसंग्राम दिन सतरा सप्टेंबर या दिवशी हैदराबाद मुक्तीसंग्राम दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक वन दिन पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो? जागतिक वन दिन पुढीलपैकी कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, जागतिक वन दिवस हा एकवीस मार्च या दिवशी जागतिक वन दिवस या दिवशी या दिवशी साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, जेव्हा माणूस जागा होतो हे ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? जेव्हा माणूस जागा होतो हा ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, गोदावरी परुळेकर या पुस्तकाच्या त्या लेखिका आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामधला पहिला राष्ट्रपती पदक चित्रपट पुढीलपैकी कोणता आहे? महाराष्ट्रामधला पहिला राष्ट्रपती पदक चित्रपट पुढीलपैकी कोणता आहे? बघा विद्यार्थी मित्र, महाराष्ट्रामधला पहिला राष्ट्रपती पदक विजेता चित्रपट पुढीलपैकी कोणता आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, श्यामची आई हा चित्रपट महाराष्ट्रामधला पहिला राष्ट्रपती पदक विजेता तो चित्रपट आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, क्रीडा धोरण जाहीर करणारे देशामधलं पहिलं राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? क्रीडा धोरण जाहीर करणारे देशामधलं पहिलं राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. तर क्रीडा धोरण जाहीर करणारं देशामधलं पहिलं राज्य म्हणजेच महाराष्ट्र राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, कोराडी हा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा कोराडी हा औष्णिक विद्युत प्रकल्प नागपूर या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न बघा, सन सतराशे त्र्याहत्तर मध्ये रेग्युलेटिंग ऍक्टनुसार पहिला जवाहरलाल बघा पहिला गव्हर्नर जनरल पुढीलपैकी कोण बनला? बघा सतराशे त्र्याहत्तर रेग्युलेटिंग ऍक्टनुसार पहिला गव्हर्नर जनरल पुढीलपैकी कोण बनला होता? बघा विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, वॉरन हेस्टिंग हा सन सतराशे त्र्या वॉ-, वॉरन हेस्टिंग या ठिकाणी पहिला गव्हर्नर जनरल हा बनला होता. बघा पुढचा प्रश्न बघा, सन अठरा सत्तावन्नच्या उठावामध्ये दिल्ली येथील उठावाचं नेतृत्व पुढीलपैकी कोणी केले? सन अठरा सत्तावन्नच्या उठावामध्ये दिल्ली येथील उठावाचं नेतृत्व पुढीलपैकी कोणी केले होते? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, बहादूर शाह जफर यांनी दिल्ली येथील नेतृत्व हे त्यांनी केलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ग्रेट रिबेलियन हे पुस्तक पुढीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक? ग्रेट रिबेलियन या नावाचं पुस्तक पुढीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, ग्रेट रिबेलियन या नावाचं पुस्तक अशोक मेहता यांनी ते लिहिलेलं पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक चौतीस बघा, स्वातंत्र्यपूर्व काळामधली पहिली जनगणना पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाली? स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये पहिली जनगणना पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा सन अठराशे बहात्तर मध्ये स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये पहिली जनगणना ही झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, औद्योगिक परिषद ही संस्था पुढीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था? बघा, औद्योगिक परिषद ही संस्था पुढीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक न्यायमूर्ती रानडे यांनी औद्योगिक परिषद ही संस्था त्यांनी स्थापन केलेली संस्था आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जलियनवाला बाग हत्याकांड यांचा निषेध म्हणून महात्मा गांधीजींनी पुढीलपैकी कोणत्या पदवीचा त्याग केला? बघा जलियनवाला बाग हत्याकांड याचा निषेध म्हणून महात्मा गांधीजींनी कोणत्या पदवीचा त्याग केला होता? बघा त्यांनी कैसर हिंद या पदवीचा त्यांनी त्याग हा केला होता. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा गांधीजींनी चंपारण्य सत्याग्रह पुढीलपैकी कोणत्या वर्षी केला? महात्मा गांधीजींनी बिहारमध्ये चंपारण्य सत्याग्रह पुढीलपैकी कोणत्या वर्षी केलेला तो सत्याग्रह आहे? बघा विद्यार्थी, चं चंपारण्य हा सत्याग्रह सन एकोणीसशे सतरामध्ये तो केलेला सत्याग्रह आहे. प्रश्न क्रमांक आठ, गीतांजली या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी बघा गीतांजली या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील रवींद्रनाथ टागोर गीतांजली या पुस्तकाचे ते लेखक आहेत. पुढचा प्रश्न बघा, म्हैसूरचा वाघ पुढीलपैकी कोणाला म्हैसूरचा वाघ हे टोपण नाव पुढीलपैकी कोणाचं आहे? म्हैसूरचा वाघ. बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर टिपू सुलतान यांना म्हैसूरचा वाघ असेही म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये पुढीलपैकी कशाला संरक्षण दिलेलं आहे? भारतीय राज्यघटनेमध्ये पुढीलपैकी कशाला या ठिकाणी संरक्षण दिलेलं आहे? बघा विद्यार्थी, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. भारतीय राज्यघटनेने मूलभूत हक्काला संरक्षण हे दिलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचा राष्ट्रपती हा पुढीलपैकी कशा प्रकारे निवडलेला असतो? भारताचा राष्ट्रपती हा पुढीलपैकी कशा प्रकारे हा निवडलेला असतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, भारताचा राष्ट्रपती हा अप्रत्यक्षपणे तो निवडलेला असतो. पुढचा प्रश्न बघा, वन्यजीव संरक्षण अधिनियमन हा कायदा पुढीलपैकी अधिनियमन कोणत्या वर्षी पारित वन्यजीव संरक्षण अधिनियमन कोणत्या वर्षी पारित झाले होते? बघा वन्यजीव संरक्षण अधिनियमन सन एकोणीसशे बहात्तर या वर्षी ते पारित झाले होते. बघा पुढचा प्रश्न बघा, केंद्राची राज्यभाषा यांच्या संबंधीचं कलम पुढीलपैकी कोणता आहे? केंद्राची राज्यभाषा यांची बघा यांच्या संबंधीचं कलम पुढीलपैकी कोणतं कलम आहे?
बघा कलम तीनशे त्रेचाळीस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घटना समितीचे हंगामी अध्यक्ष बघा पुढीलपैकी कोण होते? घटना समितीचे हंगामी अध्यक्ष पुढीलपैकी कोण होते? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा हे घटना समितीचे हंगामी अध्यक्ष होते. आ, पुढचा प्रश्न बघा, कोसला या कादंबरीचे लेखक पुढीलपैकी कोण आहे? कोसला या कादंबरीचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? बघा कोसला या कादंबरीचे भालचंद्र नेमाडे कोसला या कादंबरीचे ते लेखक आहेत. बघा पुढचा प्रश्न बघा, तानसा हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा तानसा हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो तानसा हे अभयारण्य ठाणे या जिल्ह्यामधलं ते अभयारण्य आहे. पुढचा प्रश्न बघा, रत्नागिरी हा जिल्हा पुढीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा रत्नागिरी हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो रत्नागिरी हा जिल्हा कोकण या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस बघा, महाराष्ट्राचा सर्वसाधारण आकार पुढीलपैकी कशा प्रकारचा आहे? बघा महाराष्ट्राचा सर्वसाधारणपणे आकार हा पुढीलपैकी कशा प्रकारचा आहे? बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर महाराष्ट्राचा आकार हा विद्यार्थी मित्रांनो त्रिकोणाकृती या प्रकारचा तो आकार आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, महाराष्ट्रामधले कायदेमंडळ कशा प्रकारचं आहे? महाराष्ट्रामधलं कायदेमंडळ कशा प्रकारचं आहे? बघा महाराष्ट्रामधलं कायदेमंडळ हे द्विग्रही या प्रकारचं ते कायदेमंडळ आहे. प्रश्न क्रमांक पन्नास बघा, आंतरराष्ट्रीय तंबाखू विरोधी दिवस पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा आंतरराष्ट्रीय तंबाखू विरोधी दिवस पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. तर एकतीस मे हा आंतरराष्ट्रीय तंबाखू विरोधी दिवस आहे. प्रश्न क्रमांक एकावन्न बघा, सापुतारा हे थंड हवेचं ठिकाण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? सापुतारा हे थंड हवेचं ठिकाण पुढीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो हा आपण प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता. सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सापुतारा हे थंड हवेचं ठिकाण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे ते. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल याची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ पाठवल्या जातील. त्यामधले प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहे, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.